नमस्कार मंडळी, भटकंतीमध्ये आपले स्वागत. छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास जसा त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे गाजला तसाच तो त्यांच्या मावळ्यांमुळे देखील आजतागायत स्मरणात राहिला. शिवरायांचा एक एक मावळा हा हिरा होता, स्वामिनिष्ठेने प्रेरित होता. प्रसंगी या शूर सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन स्वराज्य अबाधित राखण्याचा प्रयत्न केला. आज आपण अशाच दोन हिऱ्यांच्या समाध्यांचे दर्शन करणार आहोत, कान्होजी जेधे आणि jiva mahala. रायरेश्वरच्या वाटेवर भोरपासून दहा किलोमीटर अंतरावर डोंगरदरीत हिरवाईच्या कुशीत पहुडलेले ambawde गाव. शेजारी शेजारी पाहायला मिळतात कान्होजी जेधे आणि jiva mahala यांच्या समाध्या. कान्होजी जेधे देशमुख हे सतराव्या शतकातील मराठी सरदार, शहाजी राजांचे विश्वासू सहकारी. सध्याच्या भोर तालुक्यातील रायरेश्वर आणि रोहिडेश्वर या किल्ल्यांचा समावेश असलेला संपूर्ण रोहिडा खोरा कान्होजींकडे होता. त्यांच्या मूळ गावी कारी येथून ते प्रशासनावर नियंत्रण ठेवत होते. आजूबाजूच्या लोकांमध्ये त्यांचा आदर होता. शहाजी महाराजांनी तरुण शिवाजीबरोबर कान्होजींना पुण्याला पाठवले. जमीनदारांमधील असलेल्या त्यांच्या मानाच्या स्थानामुळे छत्रपतींच्या नेतृत्वाखाली त्यांनी जमीनदारांना संघटित करण्यात मदत केली. विजापूर दरबाराने पाठवलेला सरदार अफजल खान शिवाजींवर हल्ला करण्यासाठी आला तेव्हा त्यांची खरी कसोटी लागली. आदिलशहाने मावळ प्रांतातील सर्व देशमुखांना अफजलला पाठिंबा द्यावा अन्यथा मरणास सामोरे जाण्याची धमकी दिली. राजांच्या सांगण्यावरून कान्होजींनी सर्व देशमुखांची कारी येथे त्यांच्या वाड्यावर बैठक बोलावली. ते केवळ राजांच्या पाठीशीच उभे राहिले नाहीत तर स्वराज्यासाठी सर्व देशमुखांना त्यांनी लढण्यास प्रेरित केले. प्रतापगडाच्या लढाईचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यामुळे अखेरीस अफजल खानाच्या सैन्याचा पराभव झाला. अफजल खानाचा दणदणीत पराभव झाल्यानंतर राजांनी कान्होजींच्या निष्ठा आणि शौर्याचा गौरव केला. त्यांना तलवारीच्या पहिल्या पानाचे मानकरी देऊन सन्मानित केले. आग्रा येथून राजांना परत आणण्यामध्ये कान्होजींनी मोलाची भूमिका बजावली. अशा स्वामी भक्त कान्होजी जेध्यांचे समाधीचे दर्शन आज आपण घेतोय.
होता जिवा म्हणून वाचला शिवा या ओळी इतिहासात ज्या क्षणी कोरल्या गेल्या त्या घटनेला आज साडेतीनशे वर्ष होऊन गेली, तरी देखील आजच्या पिढीला सुद्धा त्या अवगत आहेत. छत्रपती शिवाजीराजांची सावली बनून त्यांचे रक्षण करणारा त्यांचा अंगरक्षक म्हणजे jiva mahala. Raireshwar किल्ल्याच्या पायथ्याशी ambawade गावी वीर कान्होजी जेधे यांच्या समाधीस्थळाजवळ jiva mahala यांची सुद्धा समाधी आहे. जीवाचे मूळ गाव वाई तालुक्यात कोंडवली बुद्रुक. जीवाचे वडील शहाजी महाराजांच्या सेवेत होते. जिवा महालाच्या रक्तातच शौर्य, पराक्रम आणि कुटुंबात स्वामिनिष्ठा होती, ज्याचे बाळकडू लहानपणापासूनच त्याला मिळाले होते. पहलवानीचे धडे त्याला आपल्या वडिलांकडून मिळाले होते. दानपट्टा चालवण्यात तो अत्यंत वाकबगार होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी जेव्हा राजांची आणि अफजल खानाची भेट ठरली त्यावेळी महाराजांबरोबर अंगरक्षक म्हणून संभाजी कावजी आणि विश्वासू jiva mahala होते. खानासमवेत अंगरक्षक सय्यद बंडा होता. भेटीदरम्यान महाराज जवळ येताच अफजल खानाने त्यांना मिठी मारली. आपल्या बगलेत दाबून बिचव्याचा वार केला. खान दगा करेल याची मनोमन पूर्ण खात्री असलेल्या महाराजांनी चिलखत घातलेले असल्यामुळे बिचवा करकर करत अंगावरून घासून निघून गेला. आणि त्या क्षणी शिवाजी राजांनी लपवलेली वाघनखं काढली. अफजलच्या पोटात घुसवून त्याचा कोथळा बाहेर काढला. अनपेक्षित वाराने भेदरलेल्या अफजल खानाने दगा दगा असा आकांत केला आणि इतक्यात दूर उभा असलेल्या सय्यद बंडाने राजांवर वार केला. त्या क्षणीच जीवा महालाने दांडपट्टा चालवला. त्याचा हात वरच्यावरच कापला आणि या प्रसंगामुळेच होता जिवा म्हणून वाचला शिवा या ओळी इतिहासात अजरामर झाल्या. जीवा महालाच्या समयसूचकतेमुळे राजांचे प्राण वाचले. ज्या तऱ्हेने इतिहासांच्या पानांमध्ये प्रतापगड येथील अफजल खान आणि शिवरायांची भेट अजरामर झाली, अगदी त्याच पद्धतीने वीर कान्होजी जेधे आणि जीवा महालाचे अद्वितीय शौर्य सर्वांच्या स्मरणात कायमचे कोरले गेले. या दोनही वीरांना शतशः नमन. तर मंडळी, आपल्या पुढील रायरेश्वर भेटीमध्ये या दोन ठिकाणांना भेट द्यायला विसरू नका. आपले विचार खालील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.